तुम्ही तुम्ही उभ्या राहा ना तव्या पाक फुटून आली.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत. आज मंगळवार आहे, सवासणी पण चालू आहेत, बाया पोळ्या बिळ्या करत्यात, निवात पण करीत्यात आणि आज देवीला निवात पण घेऊन जाणार आहेत. आता सगळं काही करणारच आहे.
दोघी सासा पोळ्या भाजी असं सांग.
सया ग दुई डोया ग गाऊ बोयऱ्याला जाया, आनंद देऊ बाई नाजूक नार पाया. गाऊ ग बोईऱ्यात गटांगा कुणाचा पळतो, शंकराची पार्वती ग पदर साडीचा लोळतो. गाऊ ग बोईऱ्यात मी ग हाय मोकाशीन, हातात थाळा तांब्या मी ग जाते सवाशीन.
ते बारीक होत्यात.
तसं पोळ्या बारीक नाही.